एक अत्यंत मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. लक्ष्मीच्या पावलाने आलेल्या पण बागडण्याच्या कोवळ्या वयात अंथरुणाला खिळलेल्या आपल्या एकुलता एक अवघ्या सात वर्षाच्या ओवीला वाचविण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील सागर पुजारी या बापाची चाललेली धडपड मन हेलावून टाकणारी आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हातकणंगले तालुक्यातील व्यवसायाने मेंढपाळ असलेले सागर शामराव पुजारी हे तीन भावांसह एकत्र कुटुंब पद्धतीने राहतात. त्यांचा छोटासा हॉटेल व्यवसाय आहे. घरी पत्नीसह चौथीत असलेला मोठा मुलगा आणि मुलगी ओवी असा सुखाचा संसार सुरू असतानाच गेल्या वर्षी नऊ नोव्हेंबर पासून ओवीला अचानक झटके येऊ लागले. वैद्यकीय तपासात हा आजार समोर आला, पण यावर औषध उपचार उपलब्ध नसल्याचे ऐकून कुटुंबियाच्या पायाखालची जमीन सरकली. हसत खेळत बागडणारी ओवी गेल्या तीन महिन्यांपासून एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी निश्चित पडून आहे. कसलीही शारीरिक हालचाल नाही की कसलाच प्रतिसाद नाही. उपचारासाठी कसली लस नाही की विमा नाही. शासकीय योजनेतही समावेश नाही. तरीसुद्धा ओवीला या जीवघेण्या आजारातून बाहेर काढण्यासाठी ठेवी मोडल्या, दोन गुंठे जमीन विकली, पतसंस्थेतून कर्ज घेतले, नातेवाईकांकडून हात उसने घेत धडपड सुरूच ठेवली. त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. इंग्रजी भाषेची अडचण असतानाही केवळ मुलीचा जीव वाचविण्यासाठी एका मित्राला घेऊन चीन गाठले. तेथील एका रुग्णालयात अत्यंत गयावया करून पाहिजे असलेली लस उपलब्ध केली. तीन लाख रुपये भारतीय मूल्य असलेल्या या तीस डोसची त्यांनी तूर्त व्यवस्था केली असली तरी अजूनही त्यांना तेवढ्याच डोसची गरज आहे. फेब्रुवारीच्या अखेरीस हा डोस सुरू केल्यानंतर सध्या दहा टक्के फरक पडल्याचे दिसून येत आहे. ओवी आता हाक मारल्यावर डोळे उघडून प्रतिसाद देऊ लागले आहे. पाणी गिळत आहे. तिच्या संवेदना हळूहळू जागृत होत असल्याचे सागर पुजारी यांनी सांगितले.
गोवर विषाणूतील जंतूंमुळे लहान मुलांच्या जीवावर बेतणाऱ्या एस एस पी ई या दुर्मिळ आजाराने ग्रस्त लेकीच्या उपचारासाठी विम्याची तरतूद नाही. हा दुर्मिळ आजार गोवरच्या जंतूंमुळे होतो. मेंदूपर्यंत शिरकाव होऊन मेंदूची झीज होण्यास सुरुवात होते. सर्वच मुलांना नाही, पण लाखात एक ते दोन मुलांना हा आजार होतो. यावर अजून तरी आपल्या देशात औषधोपचार दिसून येत नाही. शासनाच्या वैद्यकीय योजनेतही समावेश नसल्याने या बापाने जमीन विकून कर्ज काढले. इंजेक्शनसाठी मित्राला घेऊन चीन गाठले. परिस्थितीने दबलेल्या या बापाला आता मानसिक आधारासह गरज आहे ती दानशूरांची आणि या दुर्मिळ आजारावर लस निर्माण करण्यासाठी सरकारच्या तत्परतेची.